Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. महाराष्ट्र राज्यात गोवंशीय जनावरांच्या हत्येस बंदी असताना तसेच लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण होईल अशा रीतीने गोवंशीय जनावरांचे मांस जवळ बाळगून त्यांची विक्री होत असलेल्या कत्तलखान्यावर तोफखाना पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत 6800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई नगर शहरातील सर्जेपुरा कौलारू येथील साई बेकरीच्या मागील गाळ्यात आणि जुने RTO कार्यालय समोरील रस्त्याच्या कडेला एका रिक्षात केली. याबाबतची माहिती अशी की पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना माहिती मिळाली की नगर शहरातील सर्जेपुरा कौलारू साई बेकरीच्या मागे एका गाळ्यामध्ये एक इसम हा शासनाने विक्रीकरता प्रतिबंध केलेल्या गोमांसची विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगून आहे. आत्ता गेल्यास मिळून येईल. त्यावरून पोलीस निरीक्षक कोकरे यांनी तोफखाना पोलिसांना त्या ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करा असा तोंडी आदेश दिल्याने तोफखाना पोलीस पथकाने सर्जेपुरा कौलारू भागात एका गाळ्याच्या आतमध्ये जाऊन पाहिले असता एक इसम मांस तोडताना दिसल्याने पोलिसांनी त्या ठिकाणी अचानक छापा टाकून हजर असलेल्या दोन्ही इसमास आहे त्या स्थितीमध्ये थांबून त्यास त्यांचे नाव गाव विचारले असता त्यानं त्यांचं नाव तन्वीर सत्तार कुरेशी, वयवर्ष 40, राहणार सुभेदार गल्ली, बेपारी मोहल्लाजवळ, अहमदनगर व मन्नू फकीर महमद कुरेशी, वयवर्ष 35, राहणार सुभेदार गल्ली, बेपारी मोहल्लाजवळ, अहमदनगर असं असल्याचे सांगितले. त्या दुकानाबाबत विचारपूस केली असता हे दुकान स्वतःचे असून तो स्वतः चालवतो असे सांगून हे मांस आम्ही आमच्या घरी झेंडीगेट इथे कापून दुकानात विकण्यास आणले असल्याचे सांगितले. पोलिसांनी त्या ठिकाणची पाहणी केली असता तिथे 5600 रुपये किमतीचे 30 किलो गोमांस, 1000 रुपये किमतीचा वजन जप्त करण्यात आला आहे. 200 रुपये किमतीचा एक लोखंडी सत्तूर असा एकूण 6800 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने पोलिसांनी जप्त केल्या. दुसरा कारवाई तोफखाना पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून नगर शहरातील जुने RTO समोर रोडच्या कडेला अनधिकृतरित्या गोवंशीय जनावरांचे मांस विक्री करण्याच्या उद्देशाने रिक्षामध्ये गोवंशीय जनावरांचे मांस जवळ बाळगून विक्री करत असलेल्या एकास छापा टाकून जागीच पकडून त्यास त्याचे नावगाव विचारता त्यानं त्याचं नाव अमीर शेख सलीम, वयवर्ष 26, राहणार कोटला घास गल्ली, अहमदनगर असे सांगितले. पोलिसांनी रिक्षाची पाहणी केली असता त्या रिक्षामध्ये दोन गोणीमध्ये मोठमोठे गोमांसाचे तुकडे गोमांस मिळून आले. पोलिसांनी 15,000 रुपये किमतीची विना नंबरची रिक्षा, 7,500 रुपये किमतीचे 75 किलो वजनाच्या दोन गोण्यामध्ये गोमांस आणि 22,050 रुपये असा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तोफखाना पोलिसांनी तन्वीर कुरेशी आणि मन्नू कुरेशी तसेच अमीर शेख याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कायदा कलम 269, 188, महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम 1995चे कलम 5 ब क 9 प्रमाणे दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद केली. पुढील कारवाई तोफखाना पोलीस करत आहेत. ही कारवाई तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, पोलीस हवालदार विनोद गंगावणे, पोलीस हवालदार सुनील अंधळे, पोलीस हवालदार दिनेश मोरे, पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब भापसे यांनी केली. Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.